तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो बघा, आज आहे 8 मे 2025, सकाळचे मित्रांनो 6 वाजून 7 मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो, आज आपण TCSबद्दल चर्चा करणार आहोत. TCS मित्रांनो हा असा स्टॉक आहे जो एक IT सेक्टरची कंपनी आहे आणि मित्रांनो सध्या एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक आपल्याला मिळतोय. सो ह्या व्हॅल्युएशनवरती मित्रांनो बाईंग करण्याची एक उत्तम संधी आहे. सो आपण कोणत्या लेवलवरती बाईंग केलं पाहिजे आणि हा स्टॉक जरी खाली गेला तर अजून आपण कुठे ॲव्हरेज केलं पाहिजे ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो बघा, असेच जे काही चांगले व्हॅल्यूचे स्टॉक्स आहेत जे आपल्याला लॉंग टर्मसाठी किंवा शॉर्ट टर्मसाठी एक चांगला रिटर्न देऊ शकतात, त्याविषयी मी व्हिडिओज बनवत असतो. सो अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. कारण बघा, हे व्हिडिओज बनवण्यासाठी फार जास्त मेहनत लागते आणि आपल्या marathi बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याकरिताच हे चॅनल आपण बनवलेलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो बघा, सर्वप्रथम आपण TCSचं व्हॅल्युएशन बघूया. सो अर्थातच मित्रांनो एक लार्ज कॅप कंपनी तुम्ही बघू शकता, 12,46,000 कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे TCSचं. सध्या PEचा विचार केला तर 25चा P आहे मित्रांनो आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे 64% आणि 52% आपल्याला येथे या ठिकाणी दिसत आहे. आता जर तुम्ही बघितलं, सर्वात खास गोष्ट म्हणजे ही आहे मित्रांनो की जर क्वार्टर रिझल्ट तुम्ही बघितले, आता मार्च क्वार्टरचे जे काही रिझल्ट आलेले आहेत, अर्थातच मागील क्वार्टरपेक्षा जो काही ह्याचा मित्रांनो नेट प्रॉफिट आहे तो थोडासा घसरताना आपल्याला दिसलेला आहे. कारण बघा, सध्या ज्या काही टॅरिफच्या न्यूज आल्या, युद्धजन्य परिस्थिती झाल्या, सो अर्थातच IT सेक्टरवर त्याचा थोडासा तरी का होईना परिणाम आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पण तरीसुद्धा भिण्याची गरज नाही मित्रांनो. अशा ज्या काही इन्सिडेंट्स असतात, असे जे काही इन्सिडेंट असतात, जे काही इव्हेंट्स असतात ते अधूनमधून होत असतात, त्याचा आपल्याला जास्त लॉंग टर्मचा विचार करायचा नाही आहे. ओके, हे टेम्पररी इन्सिडेंट असतात, त्याचा लॉंग टर्मवरती जास्त बेनिफिट म्हणजे परिणाम ह्या ठिकाणी होत नाही. ओके, चला तर आता आपण बघूया मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीची ग्रोथ कशी आहे. सो बघा, कंपनीची ग्रोथ काय फार जास्त एक्स्ट्रॉर्डनरी नाही आहे. ह्या ठिकाणी सेल्स ग्रोथ 10% आहे आणि प्रॉफिट ग्रोथ मित्रांनो या ठिकाणी 10 वर्षात 10% आपल्याला दिसते. सो ठीकठाक या ठिकाणी प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ आपल्याला दिसते, जी की एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे असं की नाही की निगेटिव्ह ग्रोथ आहे कंपनीची, एक पॉझिटिव्ह ग्रोथच ह्या ठिकाणी आपल्याला कंपनीची दिसते. आता टेक्निकली जर मित्रांनो विचार करायचा झाला तर बघू शकता का अपट्रेंड वेजमध्ये मित्रांनो हा स्टॉक काय करतोय, कंटिन्युअसली वर जाण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला माहीत असेल आपल्या चॅनलवरचे तुम्ही आधीचे व्ह्युअर्स असाल तर मी तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेला ह्या ठिकाणी डबल टॉप पॅटर्न बनला होता त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टॉक हा काय होऊ शकतो, आणखीन खाली येऊ शकतो. आणि एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलसुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितले होते. पहिला सपोर्ट मी तुम्हाला सांगितलं होता 3963 वरती आणि दुसरा सपोर्ट मी तुम्हाला सांगितलं होता 3736 वरती. ह्या सपोर्टच्या खाली जर स्टॉक गेला मित्रांनो तर डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये एक मोठी करेक्शन आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतं असं मी तुम्हाला सांगितलं होतं. ओके, सो अर्थातच मित्रांनो जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं तशा पद्धतीने एक मोठी करेक्शन आपल्याला IT सेक्टरमध्ये पाहायला मिळाली. आता बघा, सध्याच्या लेवलचा जर विचार केला तर स्टॉकने मित्रांनो एक चांगला सपोर्ट घेतला 3105च्या आसपास आणि आता सध्या 3445च्या आसपास मित्रांनो हा स्टॉक चालू आहे. म्हणजे काय करतोय मित्रांनो, एक बाउन्स बॅक घेण्याचा ह्या ठिकाणी सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक प्रयत्न करतोय. सो मित्रांनो माझ्या मते जितकी करेक्शन व्हायची होती तितकी करेक्शन ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये झालेली आहे. आता होऊ शकतं की थोडा दिवस स्टॉक साईडवेज राहील मित्रांनो आणि पुन्हा एकदा एक अपट्रेंडची रॅली आपल्याला हा स्टॉक दाखवू शकतो. त्यामुळे माझ्या मते सध्याच्या लेवलवरती बाईंग करायची एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ह्या लेवलवरती तुम्ही बाईंग करू शकता आणि हा स्टॉक जर मित्रांनो खाली आला तर डेफिनेटली 3105च्या आसपास तुम्ही पुन्हा एकदा ह्यामध्ये काय करू शकता, बाईंग करू शकता. म्हणजे जे काही मित्रांनो लेवल आहे खाली साईडला एक साधारणतः मला वाटते मॅक्सिमम जर हा स्टॉक पडलाच आणखीन तर जास्तीत जास्त 10% पडू शकतो, ह्याच्या खाली हा स्टॉक पडू शकत नाही. त्यामुळे तेथे सुद्धा तुम्ही हा स्टॉक काय करू शकता, ॲव्हरेज करू शकता. पण अगेन मित्रांनो, कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रेकमेंडेशन आहे किंवा कोणतीही इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. ओके, ही गोष्ट तुमच्या मनात असली पाहिजे. ओके, हे तुम्हाला माहीत असणं फार जास्त गरजेचं आहे. आता टार्गेट्स आपल्याला किती मिळू शकतात? सो मित्रांनो बघा, मला असं वाटतं की पहिलं जे इझी टार्गेट ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं येत्या काही दिवसांमध्ये एक साधारणतः 3700 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या स्टॉकमध्ये मिळू शकतात. आणि जर 3700चे लेवल्स क्रॉस झाले सो डेफिनेटली मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला एक साधारणतः जे काही टार्गेट्स मिळतील मला वाटते असं 4045 रुपयेपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. जर तुम्ही Swing Trading करत असाल किंवा 3 ते 4 महिन्यासाठी एखादी पोझिशन घेणार असाल सो माझ्या मते TCS हा एक बेस्ट ऑप्शन ह्या ठिकाणी असू शकतो. सो मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.